नमस्कार मित्रो हो मित्रो हो राज्यातील महिलांसाठी ladki bahin yojana राबवली जाणार अशा प्रकारच्या बातम्या सध्या मीडियाच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून येत आहेत. तर मित्रो, ही ladki bahin yojana राज्य शासनामार्फत राबवली जाणार आहे का, ही बातमी नेमकी काय आहे या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात राज्यातील महिलांसाठी ladki bahin yojana राबवली जाणार आहे का, काय नेमकी ही बातमी आहे याविषयीची थोडक्यात अशी माहिती. मित्रो हो, महाराष्ट्रात सध्या महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठा पराभव स्वीकारावा लागलेला होता आणि म्हणून आता महायुती सरकारकडून विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातील मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध योजना राबवली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता मित्रो हो, यामधीलच एक महत्त्वाची जी योजना राबवली जाण्याची शक्यता आहे ती म्हणजे महिलांसाठी ladki bahin yojana. आता या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दर महिना बाराशे ते पंधराशे रुपये मानधन थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार अशा प्रकारची माहिती सध्या पुढे येत आहे. आता राज्यामध्ये जी ladki bahin yojana राबवली जाणार आहे ही योजना मध्य प्रदेशच्या धर्तीवरती राबवली जाणार आहे. मध्य प्रदेशमध्ये सध्या लाडली बहिणा ही योजना राबवली जाते आणि या योजनेअंतर्गत मध्य प्रदेशातील महिलांच्या खात्यावरती दर महिना साडेबाराशे रुपये मानधन थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जातं. आता याच धर्तीवरती महाराष्ट्रात देखील लाडकी बहीण ही योजना राबवली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता या संदर्भात मित्र हो, शासनाकडून तयारी सुरू आहे, प्रस्ताव बनवला जात आहे. प्रस्ताव सध्या मुख्यमंत्र्यांसमोर, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर देखील ठेवण्यात आलेला होता. यामध्ये आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून काही सुधारणा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, अशा प्रकारची माहिती देखील पुढे आलेली आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये लाडकी बहीण ही योजना राबवली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता खरंच मित्र हो, महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना राबवली जाणार असेल तर या संदर्भातील घोषणा पावसाळी अधिवेशनामध्ये केली जाईल, जे पावसाळी अधिवेशन सत्तावीस जून पासून सुरू होणार आहे. या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य शासनाकडून लाडकी बहीण या योजनेसंदर्भात काही घोषणा केली जाते का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण राज्य शासनाकडून जर पावसाळी अधिवेशनामध्ये या संदर्भात जर घोषणा करण्यात आली तर पुढील काही महिन्यांपासून लाडकी बहीण ही योजना राज्यातील महिलांसाठी राबवली जाईल. आणि जर या संदर्भात मित्र हो राज्य शासनाकडून काही घोषणा करण्यात आली तर ही ladki bahin yojana नेमकी राज्यातील कोणत्या महिलांसाठी राबवली जाणार, यामध्ये कोण महिला पात्र असणार आहेत आणि मानधन खरंच बाराशे ते पंधराशे रुपये दर महिना त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार का, याविषयी देखील माहिती अधिवेशनामधून संबंधित मंत्री जे आहेत ते देतील.
तर मित्र हो, काही महिन्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि म्हणून महायुती सरकारकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी महायुतीचं सरकार पुढे यावं यासाठी राज्य शासनाकडून महायुती सरकारकडून काही विविध महत्त्वपूर्ण योजना राज्यामध्ये राबवली जाऊ शकतात. त्यामध्येच ही लाडकी बहीण योजना देखील राबवली जाण्याची शक्यता आहे. आता या संदर्भात राज्य शासनाकडून खरंच पावसाळी अधिवेशनामध्ये काही घोषणा केली जाते का हे पाहूया. आता मित्रो, या संदर्भात जे काही पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी मित्रो आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील अपडेट, पुढील माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.